नमस्कार. शिवसेना कोणाची, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची? शिंदेंबरोबर गेलेले सोळा आमदार अपात्र होणार की नाही होणार? शिंदेंबरोबर गेलेले आमदार सोळाच नाही तर बाकीचे सगळे सुद्धा अपात्र होणार किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबत असणारे सगळे आमदार अपात्र होणार? अशा एक ना अनेक बातम्या गेल्या दीड वर्षामध्ये आपण सगळेजण ऐकतोय आणि याच्यावरचा निकाल मात्र काही लागत नाहीये. सुप्रीम कोर्टाने सुद्धा याच्यावरती सातत्यानं ताशेरे ओढले, आपल्या इथं घटनाबाह्य कामं होत आहेत असंही सांगण्यात आलं. अशा अनेक गोष्टी सातत्यानं या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये घडत गेल्या, अनेक टीका टिप्पण्या केल्या गेल्या, आपल्या इथल्या प्रशासनावरती बोललं गेलं, आपल्या इथल्या संसदीय मंडळावरती बोललं गेलं, मात्र निकाल काही तरीही लागत नव्हता. मात्र फायनली तो दिवस उजडलेला आहे. उद्या आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये घडलेला आहे क्रांतिकारक म्हणण्यापेक्षा एका मोठ्या बंडाचा एक निकाल लागणार आहे. हा निकाल नेमका कोणाच्या बाजूने जाणार आणि उद्याचा निकाल कशा पद्धतीचा असू शकतो, एकंदर आत्ताच्या या सगळ्या घडामोडींवरती उद्धव ठाकरेंचं काय मत आहे, राहुल नार्वेकरांचं काय मत आहे, एकनाथ शिंदेंचं काय मत आहे आणि आपण नेमकं आपल्या चॅनलच्या माध्यमातून या निकालाकडे कसं बघतोय यावरतीच आज आपण चर्चा करणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, आज दिवसभरातल्या जर घडामोडी बघितल्या असतील तर आज दिवसभरामध्ये उद्धव ठाकरेंनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली, काही गोष्टी त्यांनी मांडल्या, राहुल नार्वेकरांना सुद्धा काही प्रश्न विचारण्यात आले, त्याची उत्तरं त्यांनी त्यांच्या पद्धतीने दिली आणि एकनाथ शिंदेंनी सुद्धा अनेक ठिकाणी आपल्या आपल्या स्पष्ट भूमिका मांडताना दिसले किंवा शिंदे सरकारमध्ये किंवा शिंदेच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या अनेक आमदारांची सुद्धा मतं सातत्यानं समोर येताना दिसत होती. एकंदर उद्धव ठाकरेंनी घेतलेली पत्रकार परिषद मला महत्त्वाची वाटते. या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंनी एक वाक्य म्हटलं किंवा एक गोष्ट सांगितली, घटना सांगितली की दोन दिवसांपूर्वी राहुल नार्वेकर आणि एकनाथ शिंदे यांनी घेतलेली भेट म्हणजे ज्या वेळेला आज राहुल नार्वेकर आपण ज्या वेळेला म्हणतोय की हा निर्णय घेणार आहेत, अर्थात ते एका जजच्या खुर्चीवरती आहेत, एक न्यायाधीशाच्या खुर्चीवरती बसलेले आहेत आणि असं असताना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये मग उद्धव ठाकरे असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, दोघंही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आहेत, कोणाला अपात्र करायचं, पात्र ठेवायचं, मग असं असताना सुद्धा राहुल नार्वेकरांनी एकनाथ शिंदेची भेट घेणं हे कितपत योग्य होतं आणि त्यामुळे हा निकाल एका बाजूला जाऊ शकतो अशा पद्धतीचं उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून मत व्यक्त करण्यात येत आहे. आणि त्या संदर्भातली त्यांनी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे की हे आपल्या इथल्या अध्यक्षांचं जे वागणं आहे हे चुकीचं आहे, अशा पद्धतीची ती याचिका सुप्रीम कोर्टात त्यांनी दाखल करण्यात आलेली आहे. राहुल नार्वेकरांचं मत आहे, त्यांना पत्रकारांनी विचारलं की या का संपूर्ण प्रक्रियेला खूप दिवस लागले असं वाटत नाही का, जो की निर्णय एक दोन महिन्यात चार महिन्यात होणं गरजेचं होतं, मात्र साधारणतः दीड वर्ष होत आली तरी सुद्धा निर्णय होत नाहीये. सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं की रिझनेबल टाइममध्ये तुम्ही निर्णय घ्या, तरी सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर सुद्धा साधारणतः आठ ते नऊ महिने होत आले तरी सुद्धा अजून निकाल लागलेला नाहीये. त्यावरती राहुल नार्वेकरांचं मत असं होतं की आम्ही जो टाइम घेतला तो काही जास्त घेतलेला नाहीये, साधारणतः लाख दोन लाख पाच लाख पेपर्स तपासायचे होते आणि त्याच्यातून आम्हाला तो निकालपत्र काढायचं होतं, साधारणतः पाचशे पानांचं निकालपत्र आहे असं म्हटलं जातंय.
ते आपल्याला उद्या स्पष्ट होईलच बऱ्यापैकी निकाल बघताना. मात्र हा निकाल कोणाच्या बाजूने लागेल या संदर्भात घटनातज्ञ असणाऱ्या बापट सरांना ज्यावेळेला विचारण्यात आलं त्यावेळेला बापट सरांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात निकालाच्या संदर्भात साशंकाच व्यक्त केली. मात्र त्यांनी काही गोष्टी ठोसपणे उलगडून सांगण्याचं काम केलं. त्यातली पहिली गोष्ट त्यांनी अशी सांगितली की निकाल कसा लागू शकतो, तर एकतर एकनाथ शिंदेच्या बाजूने किंवा उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागू शकतो. मात्र अपात्र कोण होईल असं जर म्हटलं तर शिंदेसोबत गेलेले जे आमदार आहेत, जे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सोळा आमदार गेलेले आहेत, तर बापटांच्या म्हणण्यानुसार आपल्या येथे असणाऱ्या दहाव्या परिशिष्टाच्या नुसार पक्षांतरबंदी कायदा जो करण्यात आलेला होता त्यानुसार जे सोळा आमदार पहिल्यांदा पक्ष सोडून बाहेर गेले ते दोन तृतीयांश संख्या नव्हती, त्यामुळे त्यांना एक प्रकारे अपात्र केलं जाऊ शकतं हे सातत्यानं पूर्वीपासून म्हटलं जातंय. आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरेंचे आमदार अपात्र होतील का, तर या बाबतीत मूळ जो पक्ष असतो म्हणजे जो सुरुवातीचा पक्ष असतो, ज्यांचे पक्षप्रमुख जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे होते, तो पक्ष डिस्क्वालिफाय होऊ शकत नाही, कारण त्यांनी वेगळा निर्णय घेतलेला नाहीये. एकतर त्यांचा तो गट तसाच राहू शकतो, मात्र इथल्या कुठल्याच आमदारांना अपात्रतेची टांगती तलवार नाहीये जे उद्धव ठाकरेंसोबत आहेत, ही महत्वाची गोष्ट आहे. मात्र एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच्या आमदारांना अपात्रतेची टांगती तलवार त्यांच्यावरती आहे. मग एकनाथ शिंदे अपात्र होतील का? एकंदर त्यांचं वावर न बघता, त्यांच्या ज्या काही गोष्टी होत आहेत त्या बघता, नार्वेकरांनी घेतलेली एकनाथ शिंदेची भेट बघता किंवा दीड वर्ष रखडलेला हा सगळा निर्णय बघता ठोसपणे बोलणं कठीण आहे. मात्र तरी सुद्धा असंही होऊ शकतं उद्या, आम्हाला असं वाटतंय की एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे आमदार हे अपात्र होणार नाहीत. आणि जर असं झालं तर हे फारच चिंताजनक गोष्ट असणार आहे, कारण ज्या हेतून हा कायदा करण्यात आलेला होता, पक्षांतरबंदी कायदा करण्यात आलेला होता, बापटांचं सुद्धा याच्यावरती मत होतं. उल्हास बापट असं म्हणतात की पक्षांतरबंदी कायदा ज्या वेळेला केला गेला त्यावेळेला आपल्या पक्षात लोक येत आहेत यासाठी ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षात राहावेत, आपल्या पक्षात एवढेच, याच्यासाठी राजीव गांधींनी तो त्यावेळेला कायदा केलेला होता की कुठलाच पक्ष फुटू नये. म्हणजे आपल्या पक्षात लोक येत असताना सुद्धा कायदा करणारे राजीव गांधी त्यावेळेला होते. मात्र आता लोकांनी फुटून याच्यातून सुद्धा पळवाटा काढण्याचं काम केलं, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारण्याचं काम आज आपल्या इथं अनेक आमदार करताना दिसतात. आणि आपल्या इथल्या कायदेशीर ज्या घटना असतील किंवा घटनेतल्या ज्या काही तरतुदी असतील त्या मजबूत होणं गरजेचं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला यातून पळवाटा काढण्यासाठी अनेक वकील काम करतायत, हे फार खेदजनक आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य बापटांचं होतं. मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं, उद्याचा निर्णय खरंच एकनाथ शिंदे अपात्र होतील का? तुमचं नेमकं या बाबतीत मत काय आहे, किंवा उद्धव ठाकरेंच्या बाबतीत कुठला कठोर निर्णय घेतला जाऊ शकतो का, हे आपण सगळेजण उद्या बघणार आहोतच. मात्र या सगळ्या घटनाक्रमाबद्दल किंवा सगळ्या घडामोडींबद्दल तुम्ही नेमकं कशा पद्धतीनं बघताय, एक नागरिक म्हणून, या देशातला एक मतदार म्हणून तुमची नेमकी मतं काय आहेत, कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. उद्याचा निकाल आपण बघणारच आहोत आणि त्याच्यावरती सविस्तर नंतर बोलणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवरती आजपर्यंत जसं प्रेम देत राहिलेले आहात तसंच प्रेम देत राहा आणि आवर्जून व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवत राहा आणि तुमच्या प्रतिक्रिया तेवढ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.